आपण त्याच्यात खोबरं कमी टाकलं ना. ओ बाय साब. साष्टांग नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा लाडका तन्मय कल्पेश पाटील. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे फार्म हाऊसवर आणि अचानकमध्ये भयानक सीन झाला आहे आमचा, कारण की आमचं काहीच ठरलं नव्हतं आणि डायरेक्ट आम्ही आता फार्म हाऊसवर आलो. मस्तपैकी पूल आहे, तुम्ही फार्म हाऊस बघतच असेल. जी लोक जुनी सबस्क्रायबर आहेत, खूप जुने सबस्क्रायबर आहेत, त्यांना माहीत असेल आपण गेल्या टायमिंगला आलेलो फार्म हाऊसवर तेव्हा किती धमाल मस्ती केलेली. या टायमिंगला पण आपण धमाल मस्ती करणार आहोत. आपल्या जोडला खूप जण आहेत, खूप जण म्हणजे खूपच जण आहेत, आपली मित्रमंडळी आहे सगळी. तर तुम्हाला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहायचं आहे, या ब्लॉगमध्ये खूप धमाल मस्ती करणार आहोत. चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया, let's go. Chandika elevens, Chandika elevens. हे बघा, दुसरी ही मंडळी क्रिकेट खेळते इकडे. बारटेंडरला आपण स्पेशली बोलिलं आहे मोजिटो बनवासाठी.
कब से गया रे?
नाही नाही, एक नंबर, परफेक्ट, एक नंबर. हा रौनक, नाईस, खूप भारी लागतं. आज जिमला सुट्टी नाही का?
नाही, काय सामान आणले भाई.
<laughs> सामान. जय सूरवीर महाराज, हे काय मजा नाही सर. अरे पोहता नाही सांगतो तुला. जय, थंडी लागते, थंडी लागते आता बस, आता पोहतो नाही,
आता बस. अरे म्हणजे
थंडावला तो. तर मित्रांनो, मस्तपैकी आपली बिर्याणी आलेली आहे आणि आपले मित्रमंडळीच्या सोबत आपण बिर्याणी खायला बसलोय. खूप छान अशी बिर्याणी आहे आणि सगळी जण थंडावलेत. जे थंडी लागते आता, आता ऊन आहे तर जरा बरं वाटते. आणि जिम झाली का तुझी? प्रोटीन इंजेक्ट करतोय का? हां. आणि बघा मस्तपैकी रायता पण आलाय. चला मी तुम्हाला जेवून भेटतो, मला पण खूप भूक लागली आणि खूप थंडी पण लागते.
पाणी होतं ना त्याच्यात.
नाही नाही,
फ्राय करना पड़ेगा थोड़ा थोड़ा.
नको.
मित्रांनो, पनीरची भाजी बनवता बनवता तो कपडा जळून गेला पूर्ण. हे जय, लवकर, आग लागली त्याला परत.
सेटअप पण.
तर गाईस, इथे दीपक आपला बनवतोय पनीरची भाजी, बट इथे चौघ जण आहेत काम करतायत, एकाला सुद्धा भाजी बनवता येत नाही. इथे पहिला कपडा जळवला
मला बनवता येते.
पण एक बोलू ना, वेजीसची भाजी बरी लागते.
तन्मयने आणि आता भाजी चालू आहे. त्याच्यामध्ये पण टोप करपवले यांनी बघा.
कपड्याची पूर्ण वाट लावून टाकली. अरे ते एक तर माहित पडला का चुलीवर जेवण कसं बनवतात.
तेल बघ एवढं तेल किधर है, भाजी किधर है?
चुलीवर जेवण कसं बनवायचे आता एक्सपिरियन्स घ्यायला घेतलाय सगळ्यांना. सगळी शेफ आहेत, पण काय आता शिकलेली नाही आहेत ना चुलीवर कसं जेवण बनवतात कसं नाही. पोरं जेवण बनणार तर काय होणार आहे, तेच होणार आहे.
ये थोड़ा बाहर आग निकाल, बाहर निकाल.
दीपक शेफ उबाळा.
बस झाला का रे? बस बस.
हो गई ना अभी ग्रेवी, अभी पनीर डाल दे.
तर गाईस, तुम्ही बघू शकता इथे करपलेली ग्रेव्ही.
नाही मित्रांनो, खूप छान अशी ग्रेव्ही बनवली दीपकने. हा, बाटलीने नाही खायचं तर मैं खाऊंगा, टेन्शन मत ले तू. मस्त बनाई है भाजी तूने. वन साइड कुकिंग काय असते माहितीये का मित्रांनो? हे बघा, एक साईडला करपले, त्या साईडला नाही कुकिंग, दुसऱ्या साईडला कुकिंग, त्याला बोलतात वन साइड कुकिंग. आपला ऐकतो का आपला शेफ? नाही ना, मग
म्हणून त्याला करतो ते करू दे.
करते तर करू दे.
थोड़ा ग्रेवी रख, बस झालं.
हा हो, शिज गया, टमाटर पिघल गया ना तो शिज गया. चल.
चला ते आग विझून.
मित्रांनो, जैनी टोप बघा कसं उचलले डायरेक्ट. गणपती बाप्पा मोरया.
अरे चल क्या रहा चल क्या रहा खुद आ रहा है, खुद आ रहा है. अरे छोड़ नहीं छोड़ेगा तो भाग जाएगा. छोड़ेगा तो तू भाग जाएगा गोली. अरे छोड़, उल्टी कर दूंगा.
मित्रांनो, पूलमध्ये जायचं नाव नाही घेत आणि आमचा अंगवाला असल्यामुळे सटकून पडतोय आम्ही.
ले पानी. ये मत मार रे, लग रहा है लाल हो गया.
वापस मार, वापस मार. वाचला, वाचला.
अच्छा बेटा, काला सर, काला सर तुला तेरे
पकड़ ले, पकड़ ले उसको, पकड़ ले पीछे से.
ओ भाई साहब, अरे ओ भाई साहब, आला रे आला झगडेवाला, आला रे आला. बट मित्रांनो, आता मस्त आहे की सूरज आला आपला. सूरज पुशअप ओ ये.
Come on, come on, come on. तर मित्रांनो, आत्ताच पूलमधून बाहेर निघालोय 4:30ला आणि आता 5 वाजले. सगळेजण रेडी व्हायला गेलेत, सगळेजण रेडी पण झालेत आणि आपण आता बीचवर चाललोय. तर तुम्हाला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहायचं आहे. या ब्लॉगमध्ये खूप धमाल मस्ती येणार आहे मित्रांनो, कारण की आपण नंतर काहीतरी बनवणार आहोत, चिकन ग्रेव्ही बनवणार आहोत. तर तुम्हाला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहायचं आहे. खूप काही बघायला भेटणार आहे तुम्हाला या ब्लॉगमध्ये. रात्री नाचणार पण आहोत. गेला ब्लॉग तुम्ही बघितला नसेल फार्म हाऊसचा, तर तो बघायला विसरू नका. त्या ब्लॉगमध्ये जी धमाल मस्ती केली मित्रांनो, हा त्या ब्लॉगमध्ये माझी एडिटिंग जरा वीक आहे, पण हा तो ब्लॉग पण तुम्हाला बघायला खूप छान वाटेल, तर तो ब्लॉग बघायला विसरू नका. आणि मित्रांनो, आपण आता बीचवर चाललो आहे, बीचवर जाऊन एन्जॉय करूया. गोराई बीच आहे इकडे जवळच, तर तिकडे चाललो आहे. आणि मित्रांनो, मला माहिती आहे या ब्लॉगच्या कमेंट सेक्शनमध्ये हेच विचारणार आहे, हा फार्म हाऊस देतात का रेंटवर? हा फार्म हाऊस रेंटवर नाही देत मित्रांनो, कारण की फॅमिली फार्म हाऊस आहे, फॅमिलीसाठीच बनवलेला आहे. तर हा फार्म हाऊस रेंटवर नाही देत.
अरे बाप,
ए लॉरेन्स बिश्नोई,
फोटो कर
लॉरेन्स बिश्नोई,
अरे फुल मिरर रोड वाला, फुल मिरर रोड लगा.
ए सलमान भाई,
हम लोग के एरिया में आएगा ना, कुत्ते जैसा मारेगा. मतलब।
ए चिंता. चला जंगलान मस्तपैकी वातावरण आहे मित्रांनो, खूप छान असं वातावरण झाले. आणि मित्रांनो, आम्ही शॉर्टकटच्या थ्रू बीचच्या जवळ पोहोचलेलो आहोत. इकडे गोराई बीच आहे आपला, खूप छान असा, खूप भारी असा बीच आहे, तो दाखवतो तुम्हाला. ओ पोहोचलो मित्रांनो फायनली. चला ए मित्रांनो, आपली गँग पण इकडे आलेली आहे सगळीजण. आणि तिकडे मोहित आणि सूरज दोघं जण एकत्र बसले, फोटोशूट करतायत. एवढं बीचचा आनंद घेऊया. खूप छान अशी हवा पण सुटले मित्रांनो. इकडे आल्यानंतर सर्वांचा फोटोशूट चालू झालाय, सगळेजण इकडे आल्यानंतर फोटोशूट करतात. सूरज पण खूप छान असा रॅप करतो. तर सूरज, नाव काय चॅनलचं?
प्लेस. चॅनलचं नाव नाही माहिती, माझं नाव माहिती आहे. State of music, listen आणि
Stud of music. तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
2 hours later.
तर मित्रांनो, मी कुकिंग करता करता विसरूनच गेलो, पण हा मी आता स्मोक चिकन बनवायला घेतले खूप छान प्रकारे. आणि इकडे एन्जॉयमेंट चालू आहे, सगळेजण नाचत आहेत. ओए ओए लेला खूप छान. मित्रांनो बघा, मस्तपैकी आपलं चिकन आता शिजतंय. शिजल्यानंतर आपण याला स्मोक देणार आहोत खूप छान असा. तर मित्रांनो, आता आम्ही इकडे सुका चिकन बनवायला घेतले. तिकडे आपलं कालवण रेडी झाले, म्हणजे स्मोक रेडी झालाय. तिकडे स्मोक चिकन रेडी केले आपण आणि इकडे आता सुका चिकन बनवायला घेतले. दीपकनी खूप मोठं कॉन्ट्रॅक्ट घेतले. दीपक लाजतोय. चला.
बन रहा है ना?
उधर भी बन रहा है क्या? उधर का टेस्ट करके देखा क्या?
कडक ना?
आगरी.
कडक ना? ओ ये मित्रांनो, आपला स्मोक चिकन रेडी झालेला आहे. तर मंडळी, आम्ही सर्व काही रेडी केलेलं आहे आणि मस्तपैकी रौनकने ब्लूबेरीचा मोजिटो बनवला आहे, खूप भारी असा. आणि सगळेजण आता आतमध्ये एन्जॉय करतायत, सगळेजण एन्जॉय करतायत आतमध्ये. खूप छान आहे, खूप छान.
1 hour later.
तर मित्रांनो, कदम शेठ आलेले आहेत. कदम शेठ, रोड कसा वाटला आपला?
रोड विसरलेलो, नंतर आले पोरं घ्यायला.
आणि शेठ बाबू आले आहेत, तुम्ही पाहू शकता. गणपती रंगवायचे आहेत आता आपल्याला थोड्याच वेळात. आ, चष्मा, ओ ये चष्मा, खुश खुश. मित्रांनो, आता सर्वजण आता मोजिटो घेऊन बसले आणि चिकन एन्जॉय करणार आहोत आपण. खूप छान असं चिकन एन्जॉय करतोय. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि परवा ललितचा पण वाढदिवस आहे. ललित, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. चला.
The next day.
शुभ सकाळ मित्रांनो. आणि सगळी मित्रमंडळी उठल्या उठल्या पूलमध्ये गेले. सगळेजण पोहतायत आता. आणि हे बघा, ओ भाई साहब, स्मॅकडाऊन.
ब्लू वेल.